नुकतंच सोलापूरचे नूतन खासदार झालेले प्रणदिता शिंदे यांनी त्यांच्या पक्षाच्या कृतज्ञता मेळाव्यामध्ये राज्याचे गृहमंत्री मान्य देवेंद्र फडणवीस यांच्यावर ज्या पद्धतीने गंभीर आरोप केले आणि चुकीचे आणि खोटे दोदांत आरोप त्यांनी त्या ठिकाणी करून नागरिकांमध्ये एक दिशाभूल करण्याचं काम केलं यासंदर्भात आज आम्ही पोलीस उपायुक्त डी सी पी कबाडेसाहेब व सी पी साहेबांना भेटून या ठिकाणी निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की प्रणदित शिंदे यांनी ज्या पद्धतीने सांगितलं की देवेंद्रजी आणि भारतीय जनता पार्टीने निवडणूक काळामध्ये या ठिकाणी दंगलगडोचं कट कारस्थान करण्याचा त्यांनी आरोप केला आहे त्याबाबतीत त्यांनी जे आरोप केला ते कोणत्या आधारावर केलं होतं त्याच्यावर कोणते पुरावे होते आणि जर त्यांच्यावर तसे पुरावे होते तर मग त्यांनी त्याचवेळी बरं पोलीस महासंचालक असतील पोलीस आयुक्त असतील कळवलं नाही म्हणजे ज्या पद्धतीने निवडणूक काळामध्ये त्यांनी लोकांना दिशाभूल करून मते मिळवली त्याच पद्धतीने तोच रेटा त्या निवडणूक नंतर देखील ते करतायत आणि जनते दिशाभूल करण्याचं काम ते करू इच्छितात आणि या निमित्ताने मला वाटतं आहे की प्रणतिज शिंदे हे कुठंतरी जातीय चोलखा बिघडून सोलापूरमध्ये जी शांतता आहे जी आजपर्यंत राजाचे गृहमंत्री देवेंद्रजींनी राज्यभरामध्ये शांतता ठेवली होती ती शांतता कुठेतरी बिघडवण्याचं काम करून विधानसभेमध्ये पुन्हा एकदा जातीपातीचं राजकारण करून, करून मतं मिळवण्याचं एक त्यांचं कटकारस्थान मला या ठिकाणी दिसते आणि त्यामुळे मी पोलीस प्रशासनाने विनंती केली की प्रणित शिंदे यांनी केलेल्या आरोपावर त्या ठिकाणी चौकशी केली पाहिजे आणि आमचे राज्याचे गृहमंत्री हे निष्कलंक आहेत त्यांच्यावर आजपर्यंत गृहमंत्री म्हणून काम करत असताना त्यांनी प्रत्येक पीडितांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे आणि या ज्या पद्धतीने पंडित शिंदे यांनी त्या ठिकाणी आरोप केला मेळाव्यामध्ये त्यावरनं कळतंय असं वाटतं आहे की काँग्रेसला या पद्धत या ठिकाणी कुठंतरी देशभरामध्ये मोठ्या पद्धतीने एक दंगली घडवायची आणि कुठंतरी जातीय सलोखा बिघडून पुन्हा एकदा ज्या पद्धतीने पूर्वी त्यांचं जे राजकारण आहे जातीपातीचं तेच पुन्हा करून मतं एक कट करायचं आम्हाला कुठंतरी वाटतं आहे त्यामुळं हे सलोखा बिघडू नये आणि शांतता ही राहिली पाहिजे सोलापूरची टिकली पाहिजे त्यासाठी म्हणून आम्ही पोलिस आयुक्तांना या ठिकाणी निवेदन दिलं आहे